माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर हद्दीत अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस नाईक सतरा एकाहत्तर बळवंत कोले यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहा वाजेच्या सुमारास मिरची चौक येथून अमृतधाम चौकाकडे जाणाऱ्या रोडच्या पश्चिम बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडजवळ संभाजीनगर रोडालगत नाशिक या ठिकाणी इस इसमनामे नागेश भानुदान मोरे, वय तेहतीस वर्ष, राहणार समाज मंगल कार्यालयाजवळ, मजूरवाडी, वाल्मिकनगर, पंचवटी, नाशिक यांच्या ताब्यात पंधरा हजार पाचशे चाळीस रुपये किमतीचा प्रोव्हिनेशन गुन्ह्याचा माल बेकायदेशीररित्या स्वतःच्या ताब्यात बाळगून विक्री करताना मिळून आला. म्हणून त्यांच्याविरुद्ध सरकारतर्फे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमन कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आडगाव पोलीस ठाणे हे करीत आहे.